पूर्ण लक्ष श्वासावर घेऊन यायचंय. खोल श्वास घ्या, खोल श्वास सोडा. श्वासाची गती आपण सावकाश करत आहोत. आज मंगळवारचा दिवस. शिवशक्तीचेच एक रूप असलेली शक्तीची देवता श्री हनुमानजी आणि बुद्धीची देवता श्री गणेशा यांना आज्ञाचक्रातनं बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. आज्ञाचक्र गुरूंचे स्थान, आपले रेकीचे ग्रँड मास्टर्स यांना पण बघण्याचा प्रयत्न करा. सगळ्या ग्रँड मास्टर्सचे खूप आभार, ज्यांच्यामुळे आपल्याला ही विद्या मिळालेली आहे. अधिदेवता श्री गणेशा आणि शक्तीची देवता महाबली हनुमान यांना डोकं टेकून मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. दोन्ही हात एकमेकांवर चोळून माकड हाडाच्या खालच्या टोकावर ठेवायचे. पाठीचा कणा ताठ ठेवायचा आहे. गुदद्वारला आत ओढून घ्यायचंय. जिथे आपल्याला ताण जाणवतोय तिथे आहे आपले मूलाधार चक्र. मूलाधार चक्राची अधिदेवता श्री गणेशा. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. कमरेखालचा प्रत्येक अवयव बाप्पांच्या आधिपत्याखाली, पृथ्वी तत्वाशी संबंधित म्हणजेच पृथ्वी ग्रहाशी संबंधित आपल्या शरीरामध्ये जे जे घन स्वरूपात आहे, प्रत्येक अस्थि, प्रत्येक स्नायू जे आहे पृथ्वी तत्वाशी संबंधित, रक्तधातूमध्ये असलेला प्रत्येक घटक ज्याद्वारे आपल्या सगळ्या हाडांना, स्नायूंना बळकटी मिळत आहे. या देहरूपी मंदिरात आपण एकदम सुरक्षित असल्याची भावना, समाधानी आणि तृप्त असल्याची भावना आपली दृढ झालेली आहे. या भौतिक स्वरूपातील शरीराचे आपण कल्याण करत आहोत. प्रत्येक क्षणाला परमेश्वराचे खूप आभार.
या पृथ्वी तलावरील सगळी सजीव सृष्टी, निर्जीव सृष्टी, ज्याचे रचयिता आहेत साक्षात भगवंत, या ब्रह्ममुहूर्तावर त्यांना डोकं टेकवून मनापासून नमस्कार. अकार तू ब्रह्मा, उकार तू विष्णू, मकार तू महेश्वर. बघा, हे तीन रूप ज्यांच्यामध्ये एकत्र आहेत असे अवधूत चिंतनम Shri Gurudev Dutt यांना डोकं टेकवून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. दत्तगुरु माऊलींची कृपा आपल्यावर आहे, त्यांच्यामुळे आपण ह्या मार्गावर आलेलो आहोत. कल्पना करायची आहे, लाल रंगामधली वैश्विक शक्ती आपण ह्या ब्रह्ममुहूर्तावर ग्रहण करत आहोत. सहस्त्रहार चक्र आपल्या टाळूच्या ठिकाणी, तिथून तिचा प्रवेश झालेला आहे. प्रत्येक श्वासासोबत ती आतमध्ये येत आहे. त्वचेच्या बारीक रोम छिद्रांमधनं तिचा प्रवेश झालेला आहे. मूलाधार चक्र माकडहाडाच्या खालच्या टोकाजवळ आहे, जिथे लाल रंगामधली ऊर्जा आता चक्राकाररित्या फिरत आहे. खोल श्वास घ्या, श्वासाला रोखायचंय आणि सावकाश श्वास सोडत बीजाक्षर लमचं उच्चारण करायचंय. त्याद्वारे ह्या चक्रावर जी कंपनं तयार होत आहेत त्या कंपनांकडे लक्ष द्या. Lam. Lam. Lam.
लाल रंगामधले चार पाकळ्यांचे फूल जे आहे आपल्या अंतरंगामध्ये उठणाऱ्या विविध भावनांशी संबंधित असे फूल आपण गणपती बाप्पांना वाहिलेले आहे. कमरेखालचा प्रत्येक अवयवाला बघण्याचा प्रयत्न करा. आपले तळपाय, त्यातले प्रत्येक बोट, आपला घोटा, गुडघ्याखालचा प्रत्येक अवयव, प्रत्येक लिगामेंट, प्रत्येक अस्थिधातू, कमरेखालचा प्रत्येक अवयव, आपल्या दोन्ही मांड्या, त्यातले सूक्ष्म अवयव, जननेंद्रिय, या सगळ्यांपर्यंत ही ऊर्जा पोहोचत आहे. आपला प्रत्येक अवयव छान काम करत आहे. प्रत्येक क्षणाला प्रत्येक सक्षम अवयवाचे खूप आभार मानायचे. बीजाक्षर लमद्वारे लम. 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 शरीरात असणारे विविध प्रकारचे वायू, प्राणवायू, समान वायू, अपान वायू, व्यान वायू याचे आधिपत्य ज्यांच्याकडे आहे असे श्री हनुमानजी यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. कल्पना करा, साक्षात हनुमानजी आपल्या समोर आहेत. संकट मोचन, आपल्यावर येणारे प्रत्येक संकट जे झेलून घेतात, जे चिरंजीवी आहेत असे हनुमानजी यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार.
डोकं टेकवून त्यांच्या पायावर आपण नमस्कार करत आहोत. त्यांचा आशीर्वाद पूर्ण हात आपल्या मस्तकावर आहे. चिरंजीवी असलेले श्री हनुमानजी सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या शरीरामध्ये आहेत. आपल्या अंतरंगामध्ये त्यांचे स्थान आहे. बाहेर सगळीकडे ते सूक्ष्म स्वरूपात आपलं रक्षण करत आहेत. त्या हनुमानजींचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. मनोजवं मारुततुल्य वेगम जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. साक्षात श्रीरामांचे जे दूत आहेत वानर स्वरूपामध्ये त्यांचे अस्तित्व ह्या भूतलावर आहे. अशा साक्षात श्री हनुमानजींचे खूप आभार. व्यान वायू जो शरीरभर वावरत आहे त्या व्यान वायूचे त्याचा उपप्राण धनंजय, धनंजय वायू जेव्हा आपण हा देह सोडतो त्यानंतर ह्या शरीराचे डिकम्पोस्ट ज्यांच्यामुळे होते, या शरीराचे विघटन होते, ते होते वायुतत्वारूपी धनंजय वायूद्वारे. बघा त्या परमेश्वराच्या अनंत लीला ज्यांच्याद्वारे हे भौतिक शरीर मिळालेले आहे, ते भौतिक शरीर संपल्यानंतर त्याची पण व्यवस्था ज्यांच्याद्वारे होत आहे त्या सूक्ष्म स्वरूपामधील हनुमानजींचे खूप आभार. धनंजय वायूच्या स्वरूपात त्या शरीराचे विघटन होऊन त्याला मोक्ष प्राप्ती मिळते. त्या हनुमानजींचे खूप आभार. सावकाश दोन्ही हात शरीरातले दुसरे चक्र नाभीच्या चार बोटं खाली ज्याचे अस्तित्व आहे त्या स्वाधिष्ठान चक्रावर हात ठेवायचे.
पृथ्वी ग्रहाचे आपण भरभरून आभार मानलेले आहेत. या पृथ्वी ग्रहामुळे पवित्र सुंदर नद्या ज्यांचे दर्शन आपल्याला होत आहे, गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा, चंद्रभागा, बघा इत्यादी या पवित्र नद्या ज्यांचे अस्तित्व ह्या भूतलावर आहे, ज्यांचा संबंध आहे चंद्रग्रहाशी, त्या चंद्रग्रहाला बघण्याचा प्रयत्न करा. चंद्रग्रह पिंगळा नाडी, उजव्या बाजूची नाकपुडी, ज्याद्वारे आपल्या शरीराला शीतलता मिळत आहे, त्या चंद्रग्रहाचे सक्षम जलतत्वाचे खूप आभार मानायचे. सक्षम दोन्ही किडन्यांद्वारे जलतत्वामार्फत शरीर शुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे दोन्ही सक्षम किडन्यांचे, प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे बीजाक्षर वमद्वारे जलतत्वाची अधिदेवता वरुणदेव यांचे खूप आभार मानायचे. त्याचबरोबर ह्या ब्रह्मांडाचे रचयिता ब्रह्मदेव यांचे खूप आभार मानायचे. बीजाक्षर वमद्वारे वम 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 वम. या ब्रह्ममुहूर्तावर सगळ्या देवी देवतांचे आशीर्वाद आपल्याला मिळत आहे. प्रत्येकांचे खूप आभार.
सूक्ष्म हालचाली आपल्या त्या त्या चक्रांवर होत आहे. या भवसागरामधून जे आपल्याला तरून नेत आहेत, तारून नेत आहेत, ते आहेत श्री हनुमानजी. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात नाभीच्या चार बोटवरती मणिपूर चक्रावर ठेवा. या चक्राची अधिदेवता ज्यांच्याद्वारे ही सजीव सृष्टी निर्माण झालेली आहे ते आहेत श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी. यांना डोकं टेकवून मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. अग्नितत्व, सूर्यतत्व, इडा नाडी, पिंगळा नाडी. बघा डाव्या बाजूची नाकपुडी ज्याद्वारे आपल्या शरीराला शीतलता मिळत आहे, जी जलतत्वाशी संबंधित आहे, आणि पिंगळा नाडी जी सूर्यनाडी उजव्या बाजूची नाकपुडी ज्याद्वारे आपल्या शरीराला उष्णता मिळत आहे, ज्यांच्यामुळे मिळत आहे, त्या सूर्यग्रहाचे खूप आभार मानायचे. ओम ह्राम ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं रहा मित्र रवी सूर्य भानु खगपोषण हिरण्यगर्भ मरीचादित्य सवित्रार्क भास्करेभ्यो नमो नमः. सूर्य देवतेचे प्रत्येक क्षणाला आभार. बीजाक्षर रम द्वारे रम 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 रम. इथे कार्यरत असलेले अग्नितत्व, त्याचबरोबर समान वायू, त्याचा उपप्राण क्रिकल, स्वाधिष्ठान चक्राचा वायू, अपान वायू, ज्याचा उपप्राण कूर्म वायू, ज्याद्वारे अन्नाचे पचन व्यवस्थित होत आहे, त्याचे विघटन होऊन विसर्जन क्रिया अगदी व्यवस्थित होत आहे. त्या वायूंचे खूप आभार मानायचे. सूक्ष्म तत्वामध्ये आहेत श्री हनुमानजी, त्यांचे खूप आभार. सावकाश दोन्ही हात अनाहत चक्र म्हणजे छातीवर, हार्ट चक्रावर ठेवायचे आहेत. शिवलिंगाला छातीच्या मध्यस्थानी बघण्याचा प्रयत्न करा. शिवशक्तीची विविध रूपं त्याच्यामध्ये आहे हनुमानजींचे रूप, जे आपल्या अंतरंगामध्ये स्थित आहे. सक्षम वायू तत्वाद्वारे सक्षम हृदयामार्फत रक्तशुद्धीकरणाची प्रक्रिया व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे सक्षम वायू तत्वाचे. आपण जो श्वास घेतो तिथून आपल्या छातीपर्यंत जो वायू कार्यरत आहे तो आहे प्राणवायू आणि त्याचा उपप्राण नाग. यांचे खूप आभार मानायचे. शिवशक्तीचे खूप आभार. बीजाक्षर यम द्वारे यम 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 यम.
अकार तू ब्रह्मा, उकार तू विष्णू, मकार तू महेश्वर. मकार रूपी शिवतत्व आपल्या शरीरामध्ये स्थापित झालेले आहे. जन्म मरणाचा दोरा ज्यांच्या हातात आहे त्या शिवतत्वाचे खूप आभार मानायचे. प्रत्येक सूक्ष्म स्वरूपातील वायू अगदी व्यवस्थित काम करत आहे. बघा, ज्यांच्यामुळे आपला प्रत्येक श्वास सुरू आहे त्या शिवतत्वाचे खूप खूप आभार मानायचे. प्राणवायूचे खूप आभार. प्रत्येक श्वास खूप महत्वाचा, प्रत्येक श्वासाचे खूप आभार मानायचे. सावकाश विशुद्ध चक्रावर दोन्ही हात ठेवायचे. कंठाच्या मध्यस्थानी बुद्धीची देवता, जिला म्हणतात गॉड ऑफ लिटरेचर, देवी सरस्वती या कंठस्थानी विराजमान झालेल्या आहेत. त्यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. त्याद्वारे सगळी चांगलीच कर्म आपल्या हातून घडत आहेत. आपल्याला भरपूर ज्ञान प्राप्त होत आहे. खूप आभार मानायचे देवी सरस्वतींचे. आकाश तत्वाशी संबंधित असलेले हे चक्र शरीरामध्ये जिथे जिथे पोकळी आहे तिथे सामावले आहे आकाश तत्व. आकाश तत्वाप्रमाणे आपले उच्च विचार, त्याप्रमाणे वागणे आणि त्याप्रमाणे बोलणे. इथे कार्यरत असलेला उदान वायू, त्याचा उपप्राण देवदत्त, त्याचे खूप आभार मानायचे. खोल श्वास घ्यायचा आणि बीजाक्षर हमचं उच्चारण करायचे. हम. हम.
उदान वायू व्यवस्थित काम करत आहे. आपल्या पवित्र मनुष्य योनीशी संबंधित असलेले हे चक्र एकही क्षण वाया न घालवता प्रत्येक क्षणाचा आपण सदुपयोग करत आहोत. त्याद्वारे आपल्या दोन्ही हातांनी पुण्यकर्म घडत आहे. दोन्ही हातांचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात आज्ञाचक्रावर ठेवायचे. पवित्र आत्म्याशी संबंधित विशुद्ध आज्ञाचक्र, पवित्र आत्म्याचे खूप आभार मानायचे ओमद्वारे. चेहऱ्यावरचा प्रत्येक अवयव व्यवस्थित काम करत आहे. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवा. पवित्र आत्म्याद्वारे परमतत्वाशी आपण एकरूप झालेलो आहोत. या ब्रह्मांडामधील सगळ्या शक्तींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. सगळ्यांचे खूप आभार ओमद्वारे.
ओम एक नाद ब्रह्म ज्याने व्यापलेले आहे हे पूर्ण ब्रह्मांड. आपल्या अंतरंगामध्ये ओम, बाह्य ओम, सगळीकडे ओम. खूप आभार ओम रूपी वैश्विक शक्तीचे. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रापासून मूलाधार चक्रापर्यंत घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. ओम त्रिशूल स्वस्तिक या शिवशक्तीच्या सुरक्षा कवचमध्ये आपण एकदम सुरक्षित आहोत. परत डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. रेकीच्या पांढऱ्या स्वच्छ प्रकाशात स्वतःला बघा. परत डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. खूप आभार मानायचे शिवशक्तीचे. दत्तगुरु माऊलींची कृपा आपल्यावर आहे. या आयुष्याचे आपले कल्याण होत आहे. प्रत्येक क्षणाचे खूप आभार. या ब्रह्ममुहूर्ताचे खूप आभार. अवधूत चिंतनम Shri Gurudev Dutt. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. वैश्विक शक्तीचे आशीर्वाद आपल्याला भरभरून मिळत आहे. आपल्याद्वारे सगळ्यांचे कल्याण होत आहे.